नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पुणे प्रभाग क्रमांक तीस चे कर्वेनगर हिंगणे होम कॉलनी प्रचार फेरीत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहितदादा पवार यांच्या उपस्थितीत भव्य महिला पदयात्रा साईबाबा मंदिर वडार वस्ती येथून अधिकृत उमेदवारांना या प्रचार फेरीत प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी पार्टीचे अधिकृत सर्वसाधारण अनुक्रमांक एक चे आणि प्रभाग क्रमांक तीस अ वर्गाचे ओबीसी उमेदवार दुधाने स्वप्नील देवराम यांची निशाणी घड्याळ, तसेच ब सर्वसाधारण महिला उमेदवार बराटे संगीता संजय, क जोशी निवेदिता शैलेश, ड सर्वसाधारण पुरुष उमेदवार विजय रामेश्वर खदळकर यांची भव्य प्रचार पदयात्रा काढण्यात आली होती. तर या प्रभागातील सुज्ञ मतदारांनी घड्याळ या चिन्हावर बटन दाबून राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावेत आणि घराणेशाही मोडून काढावी असे आमदार रोहितदादा पवारांनी इलेक्ट्रॉनिक मीडियाशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
कल्पना दिली होती तशी.
नाही, पण तुम्हाला लीव मिळाली?
फोटो काढायचा हो, काढा लोक एक मिनिट.
काढा घे. आम्हाला मग तिकडे सभा आहे आता.
नाही, या ना. हा, तुम्हाला जास्त वेळ नाही घेत.
दहा पंधरा मिनिटात सोडा.
थोडा वेळ चाला फक्त.
या भागामध्ये वातावरण हे फार सकारात्मक आहे आणि नक्कीच आम्हाला विश्वास आहे की या महानगरपालिकेमध्ये आपला जो मेयर असेल तो आपल्याच विचाराचा बसेल आणि या पॅनलमध्ये आणि इतर पॅनलमध्ये सुद्धा मोठ्या संख्येने आपल्या विचाराची लोक ही निवडून येतील. देतील ना. आता या तिघा चौघांमध्ये आपण जर बघितलं तर स्वतः स्वप्नील बिझनेसमॅन आहे, या परिसरामध्ये कधी कोणाला काही मदत लागली तर ते करतात. विजूभाऊंचं पण तसंच आहे. वैशूताई ह्या स्वतः I T engineer आहे. I T क्षेत्रामध्ये त्यांचं चांगलं कार्य या चांगल्या रेप्युटेड कंपनीमध्ये त्या नोकरी करतात आणि ताईंचं सुद्धा सामाजिक काम हे खूप, भवानीताईंचं सामाजिक काम खूप चांगलं आहे. महिलांचं काम, महिलांमधला त्यांचा संपर्क, त्यामुळे या चौघांचं कॉम्बिनेशन आपण बघितलं तर एकतर जेनझी म्हणजे नवीन जी पिढी आहे त्यांना सुद्धा ते आवडणारे लोक आहेत, वडीलधाऱ्या लोक आवडणारे आहेत आणि आमची पिढी आणि आमच्यापेक्षा आधी पिढी या सगळ्यांना आवडेल असे हे तिघे चौघही उमेदवार आहेत. विनंती एवढीच आहे की भाजपच्या विरोधात हे चार कार्यकर्ते लढतायत आणि या महानगरपालिकेमध्ये जे उमेदवार आपण दिलेले आहेत ते असेच आहेत, सामान्य परिवारातले आहेत, त्यांनी चांगलं करू पाहत आहेत. पण दुसऱ्या बाजूने तिथे भाजपकडनं पैशाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात तिथे केला जाऊ शकतो, गुंडांचा वापर, दडपशाहीचा वापर हा केला जाईल आणि याच्यात या चौघांना आणि अशा अनेक लोकांना आपल्याला निवडून द्यायचं. त्यामुळे जेव्हा मतदानाचा दिवस येईल तेव्हा मात्र त्या ठिकाणी नेत्यांकडे बघा, त्यांच्या कार्याकडे बघा आणि गेल्या सात आठ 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 वर्षामध्ये या शहरामध्ये ज्या पद्धतीने भाजपने काम केले, भ्रष्टाचार केले, या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना एक बदल या शहरामध्ये घडवून आणण्याची हीच ती संधी आणि ती संधीचं सोनं ते करतील. आणि या पाच वर्षात, येणाऱ्या पाच वर्षामध्ये हे सर्व उमेदवार जे नगरसेवक होते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी अजितदादा पक्ष मिळून आम्ही इथं सत्ता ती स्थापन करून निश्चितपणे लोकांच्या हिताचं काम शंभर टक्के आम्ही केल्याशिवाय राहणार. हा मग
एक कर्वेनगर प्रभाग क्रमांक तीस मध्ये आणि येथील राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी रोहितदादा पवार यांचं आगमन झालेले आहे. दादा, काय सांगाल, कसा चालू आहे प्रचार, एकूणच काय?
नाही, आता इथं जेव्हा मी आलो इथं असणाऱ्या कार्यकर्त्यांशी मी चर्चा केली, प्रमुखांशी चर्चा केली आणि बाकी इथं असणारे जे लोक मला बघून जे आले त्यांच्याशी बोलल्यानंतर काय परिस्थिती आहे, काय हे लोकांनाच विचारलं आणि लोकांचंच मत आलं की परिस्थिती या चारही उमेदवाराची या प्रभागामध्ये चांगली आणि शहरामध्ये परिवर्तन हे झाल्याशिवाय राहणार नाही, भाजपकडे परत सत्तेत येणार. आणि हे चारीचे चारही उमेदवार जे आपले आहेत, स्वप्नील भाऊ स्वतः बिझनेसमन आहेत, या परिसरामध्ये त्यांचा परिवार विविध गोष्टींच्या माध्यमातून लोकांची सामाजिक सेवा तिथं करत असतात. विजय भाऊंचं सुद्धा तसंच काही आहे, तसंच कराटेताई जे आहेत त्यांचं महिलांमध्ये चांगलं काम आहे. जोशीताई त्या स्वतः एका मोठ्या I T कंपनीमध्ये तिथं काम करतात. आणि मग असे चार उमेदवार जे आपल्यातलेच आहेत आणि सातत्याने आपल्यामध्ये ते राहतात, त्याच्यामध्ये स्वप्नील भाऊ असतील, विजय भाऊ असतील, आणि कधी कुणाला काय लागलं तरी मदत करायला असतात, महिलांमध्ये दोघी तिथं असतात. त्यामुळे आपल्यातलेच उमेदवार उभा राहिल्यामुळे लोकांना आता विश्वास आहे, काही झालं तरी या चौघांना आपल्याला निवडून द्यायचं, अशी या प्रभागाची परिस्थिती आहे. आणि इतर प्रभागामध्ये सुद्धा असंच काहीसं वातावरण आहे.
दादा, एक असा विषय, आता आपण ज्या ठिकाणी आहोत इथे वडार वस्ती भाग आहे आणि या भागामध्ये एस आर एचं भूत गेले मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर बाहेर काढलं आणि आता देखील विधानसभेच्या तोंडावरच एस आर ची मोजणी आणि याचं मानांकन करण्याचा प्रयत्न केला गेला, कसं बघताय?
हे आमचं सगळ्यांचं एवढंच मत आहे की इथं असणारे जे स्थानिक लोक आहेत जे अनेक वर्षांपासून राहतात त्यांना तुम्ही विश्वासात घ्या.
कुठलीही गोष्ट या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय करायची नाही अशी आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. नाहीतर काही भागामध्ये काय केलं जातं की काही नेत्यांच्या जवळचे लोक असतात आणि मग त्यांना ती एस आर ए दिली जाते. मग गरिबांना त्या तिथं राहणाऱ्या लोकांना तिथं एस आर एमध्ये दिलं जातं, ठेवलं जातं, त्यांना जागा दिली जाते आणि दुसऱ्या बाजूला कुठंतरी एक मोठी बिल्डिंग, महागडी बिल्डिंग असं बांधलं जातं. या चारही उमेदवारांचं आमचं मत आहे की इथे या भागामध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून त्यांचं काय मत आहे हे जाणून घेऊनच पुढं त्या ठिकाणी गेलं पाहिजे.
तुमचा तिसरा मुद्दा असा आहे, चंद्रशेखर बावनकुळे या भागात आले होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासूनचा एक प्रलंबित प्रश्न आहे प्रॉपर्टी कार्डचा, आणि ते प्रॉपर्टी कार्ड तुम्हाला तीन महिन्यात देतो असं परवा दिवशी बावनकुळेंनी या ठिकाणी आश्वासन दिलं. कसं बघता?
ते आमदारकीमध्ये सुद्धा असंच काहीतरी ते बोलून गेले होते आणि आमदारकीमधून आता वर्ष उलटून गेलं तरी आतापर्यंत काही झालेलं नाही. आता बावनकुळे साहेबांना एवढंच मला सांगायचं की दोन हजार चोवीसचं जे आमदारकीचं इलेक्शन झाले होतं त्याच्यामध्ये तुम्ही भरमसाठ आश्वासनं दिली होती की आम्ही निवडून आल्यानंतर महिलांना जे काही लाडक्या बहिणींना आम्ही पैसे देतो पंधराशे रुपये, ते डायरेक्ट आम्ही एकवीसशे रुपयाला देऊ असं तुम्ही बोलला होता. वर्ष उलटून गेलं तरी तुम्ही काही केलेलं नाही. तसंच शेतकऱ्यांच्या बाबतीत, तसं पुणे शहराच्या बाबतीत सुद्धा खूप बरेच काही शब्द तुम्ही दिले होते, अजूनपर्यंत ते काय झालेले नाही. त्यामुळे इथं येऊन या इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही गप्पा मारत असाल, हे लोक पुण्याचे लोक आहेत, हुशार लोक आहेत, त्यांना सगळं माहिती कोण खरं बोलतंय, कोण नुसतं हवेत गोळ्या मारताय. आणि बावनकुळे साहेब इथं येऊन हवेत गोळ्या मारून गेले हे मात्र लोकांना पटलेलं आहे.
Thank you.
मतदार यादी काय झालं? सांगितलं होतं मी. म्हणजे मला मी दुपारी भागवतला पाठवतो, भागवतला घरी पाठवतो. लक्षात ठेवा, चार घड्याळ जोशीताई आमच्या. येऊ का? काय काय आला तुम्ही? हा, येऊ का? हो, अरे आता गावठी घेऊ.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.